घर तुम्हाला स्वच्छ ठेवता येत नाही का? हे गे
ऐक ना, पसारा दिसला की फेकून दे बरं पटकन.
काही पण तुझ्या विरुद्ध कोण काय बोललं की तुला डायरेक्ट हाणामारी फेका फेकीच.
फ्री आहे मी.
बघितलं ना तुम्ही काय कमेंट आल्या जबरदस्त? काय रे, तू बघितलं का?
कमेंट पण वाचायची मला. खरंच.
मग सगळ्यांना सांगून टाक आता अंकिताची एंगेजमेंट कधी येते सांगून.
बघणं चालू आहे आता.
मी रेडी आहे. आणि मम्मी लपवती, तू लपवतीये.
बिझी
बस जाऊ दे नेहा, मग सांगून टाक म्हणून आहे म्हणून. चल.
काय?
पण यंदा कर्तव्य आहे.
येस, पण यंदा कर्तव्य आहे.
हा.
तुझा फेस लय भारी होतो बाबा.
तुम्हाला मम्मा मम्मा करत बसली.
कोणीतरी मुद्दामून करून आणलं माझ्या अकाउंटचं.
माझे एक्सप्रेशन चेंज झालं.
लोको दादा लोको.
इकडचे इकडचे
अरे पडती गुटकेवाली ऍड.
मुंबईचा विषय.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता लास्ट ब्लॉग झाला आपला, दोन तीन दिवस झाले, मस्त फार शॉर्ट ब्लॉग झाला होता. मला सगळेजण बोलले की खूपच छोटा ब्लॉग झाला, पण काय माहिती मला असं नव्हतं तरी पण मी केलं. पण ठीक आहे, आता आज आपण परत काय म्हणू की परत रिस्टार्ट करतोय. मी चाललेलो आहे जिमला. आपण जिम अजून सोडलेली नाही आहे, कळलं का मम्मा? जिम अजून माझी चालू आहे. जिम अजून माझी चालू आहे. मी चाललोय जिमला. त्यानंतर मग बाकी सगळी कामं करणार आहे. लास्ट ऑफर तुम्ही खूप मस्त रिस्पॉन्स दिला तुम्ही. आज पण मी तुम्हाला काही गोष्टी सांगेल, ब्लॉग बघत राहा. आता नेहाचं पण आवडलं, नेहा पण जाय. हे काय आहे बघा गाईज, हे काय आहे? कसं ठेवतात घर बघा. हे मम्मी आणि नेहा हे कसं पडले बघा इथं. ही बॅग अशी पडली आहे. काय आहे का नाही काय? पण तुझा कसला कार्यक्रम आहे?
भजनाचा.
भजन करतेस का तू?
काय बाबा आता भजन आता
काय आहे पसारा असला? घर तुम्हाला स्वच्छ ठेवता येत नाही का? हे गे कळत नाही का तुला? हे काय काय पसारा सगळा घाण केलंय.
कुठला पसारा? हा
घर स्वच्छ ठेवता येत नाही?
पसारा करणारा कोण आहे ना?
तुझाच आहे तो पसारा.
कोण आहे? गप.
ऐक ना, ऐक ना, पसारा दिसला की फेकून दे बरं पटकन. हा नेहा नेहा फेक फेक.
ही माझी बॅग गेलाय. आता फेक तुमचं सगळं, जा आता फेका तुमचं सगळं, चला फेका तुमचं सगळं आता गाईज.
नाही, इथं काय फेकण्यासारखं नाही, सगळं वापरण्याचंच आहे. हे बघ, काही दिसला ना पसारा तर फेकत जा, माझी परमिशन आहे तुला.
आता ह्याच्यामध्ये काय ठेवलंय?
काही दिसलं तरी फेकत जा.
तुला असं थोडं हिंसकच व्हायला आवडतं का मम्मा? काही पण तुझ्या विरुद्ध कोण काय बोललं की तुला डायरेक्ट हाणामारी फेका फेकीच करायला आवडते का?
क्षत्रिय आहे मी, क्षत्रिय आहे मी.
हा बापरे. लास्ट ब्लॉग बघितला ना तुम्ही, काय कमेंट आल्या जबरदस्त.
काय आलं रे? अरे मी ह्या वेळेस बघतच नाही.
नाही बघितलं तू?
हो,
काय रे, तू बघितलं का?
कमेंट पण वाचायची मला खरंच.
कमेंट वाचलेला?
काय वाचलं? काय ग? काय
बापरे, आता सांगून टाक सगळ्यांना, चल जाऊ दे.
सगळे एकच कमेंट आहे.
काय काय मी वाचते. कधी नाही पण आदित्य तू कधी? अरे मी खरंच बघितला नाही ह्या वेळेसचा.
हा? हा का?
हो, नाहीच बघितला.
अच्छा, सगळ्यांना अं, अं, तू बोलली ना यंदा कर्तव्य आहे म्हणून, मग सगळ्यांना सांगून टाक आता अंकिताची एंगेजमेंट कधी येते सांगून टाक.
नाही, अजून ठरायचंय, बघणं चालू आहे आता, बघणं चालू आहे. तूच घोड्यावर बसलायस मग.
अं, घालवायला का तिला? मी रेडी आहे, पाठवून द्या लवकर. आणि मी म्हणलो ना दोन अं, दोन गुड न्यूज की अं, तू बिझी होणार आहे वगैरे, आणि अजून एक गोष्ट आहे. तर मला असं म्हणायचं होतं, मला जे म्हणायचं होतं वेगळं राहिलं, लोक भलतंच बोलायला लागले की नेहा प्रेग्नंट आहे म्हणून आणि मम्मी लपवतीये.
हम्म.
तू लपवतीये,
बिझी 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 कोण होणार आहे म्हणला?
तू तू मी कशामुळे बोललो?
मी.
लग्न कार्यामुळं.
हा, मलाही माहित नाही मी कशामुळे बिझी होणार आहे. तू बोलतो तू बोलतो मला नंतर कळतं की बिझी कशामुळे आहे.
मी म्हणलं आता आता होईल ना, मग तू बिझी होशील असं बोललो.
अरे पण तू अर्धवट का बोलतो? मलाही कळेल असं बोल ना.
अरे मी तुला हे करायला बोललो आणि इकडे भलतंच झालं.
हा,
बस जाऊ दे नेहा, मग सांगून टाक म्हणून आहे म्हणून. चल,
काय काय असलं तर सांगणार ना, नाही तर कशाला.
बघितलं ना तू?
बघितलं ना तू?
मग त्याच्या मनाचंच ठरवतो अगं.
त्यांनी ठरवलं आता सांगायचं नाही.
काही पण तू अजून त्या कमेंट वरती हे जातो तू.
चल जाऊ का? झाले.
या वर्षी लग्न सांग सगळ्यांना, चल.
अरे कधी अजून काहीच ठरलं नाही आदित्य, तू उगाचच.
अरे का असं बोलतीये?
अरे अजून ठरायचं आदित्य, अजून काहीच नाही अजून.
हा, काय प्रोसेस चालू आहे मग?
आ
काय प्रोसेस चालू आहे मग सांग.
काही नाही, बघ मुलगा बघणं चालू आहे.
लोकांनी खूप परफेक्ट गेस केले, तुम्ही सांगून टाका आता.
मी बघते व्लॉग आणि मग बोलते तुझ्याशी. मी अजून कमेंटच वाचला नाही.
काय परफेक्ट गेस केलंय मला नाही कळालं.
खूप भारी भारी गेस केले, डेंजर डेंजर, एक नंबर गेस केले, मजा आली आज.
काढू का पंधरा मिनिटं बसू का मी आणि वाचून मग जाते.
हा, नाही, भारी कमेंट केलेलं ना.
बट यावर्षी
एखादी काय अशी काय विशेष आहे मला सांग ना.
तेच अंकिताची एंगेजमेंट आहे का आता नेक्स्ट तिचं तेच असणार आहे.
ते तर चाललंच आहे, चालूच आहे आपलं बघणं चालू आहे, पसंती चालू आहे,
हा पसंती चालू आहे.
पण
प्रोसेस चालू आहे अजून.
येस,
यंदा कर्तव्य आहे.
हा,
पण यंदा कर्तव्य आहे, समजलं तुम्हाला काहीच? तर होणार आहे. मग असं काही घरात असलं की मग ब्लॉग्स पण छान होतात, त्यामुळे काळजी करू नका, येतील चांगले ब्लॉग्स. एक तर मी ब्लॉग करत नाही, मला सगळेजण बोलतात ब्लॉग का नाही करत आहे,
हे खरं आहे, करायला पाहिजे रोज.
मग हे मोटिवेट करत नाही ना मला. ही रोज पिंक गाऊन घालून थांबते, मी कसं काय ब्लॉग.
अरे आदित्य, तू जेव्हा जेव्हा येतो ना तेव्हा तशीच असते.
हा, एक मम्मी म्हणते मला त्या गाऊन मध्ये माझा ब्लॉग घेऊ नको. तुझा फेस लय भारी होतो बाबा.
तू मला आता बोलव परत, मग बघते मी तुझ्याकडे.
नाही यार, तीन महिने झाले, तीन महिने झाले माझं इंस्टाग्राम अकाउंट जाऊन.
अरे मला काय तुझं मला तुझं काही माहीतच नाहीये, तर मला लक्षात कसं येणार?
तीन महिने झाले माझं इंस्टाग्राम अकाउंट जाऊन मम्मा, तीन महिने.
कशामुळे?
सात जुलैला तीन महिने झाले, आज नऊ तारीख आहे, सात जुलैला तीन महिने झाले, पण माझं अजून वन मिलियनची I D आलेली नाही आहे.
जुलैला, सात जुलैला तीन महिने झाले.
तीन महिने झाले जाऊन.
अगो
डेंजर विषय, सिरियस.
काय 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 आता काय सांग,
काय काय करायचं? कोणीतरी मुद्दामून केले पण ते माहिती का मग, कोणीतरी पैसे देऊन माझं अकाउंट घालवलं ते.
हम्म.
मग येईल परत. ते जास्त दिवस नाही मग टिकत.
कसं काय येईल आता, मी तेच वाट बघतोय असे लोकांचं ना.
हो, जास्त दिवस नाही टिकत.
आणि मला आता असं कळलं पण की कोणीतरी माझं पैसे देऊन अकाउंट घालवलंय म्हणून.
हा ना.
हे कसं काय कळालं तुला?
एका थ्रूच कळालं की कसं हे लोक करतात, हे कसं असतं यांचं हॅकिंगचं किंवा एखाद्यावर रिपोर्ट करणं कसं असतं, हे मला कळलं.
हो. आणि मग
एक जण बोलला की जो पैसे देऊन घालवले म्हणून.
श्रावण आलाय, महादेवाचा तिसरा डोळा उघडणार आहे, एवढं लक्षात ठेव.
शपथ शपथ.
ज्याने हॅक केलंय ना त्याच्यावर आपण काय कोणाच्या वाट्याला जात नाही, आपण कोणाच्या वाटेला जात नाही, पण जर आपल्या वाटेला गेलं तर
बापरे. नाही आपल्याला कुणाचं काही नाही का हे करायचं, पण मग आपलं आपलं असं पण नाही की त्याचं त्याला कोणी काय करावं असं काही विषय नाही.
त्याला करावं असं नाही, पण त्याला अक्कल येईल ना आपण का करतो.
हा, अक्कल यावी फक्त, चांगलं व्हावं वाईट व्हावं असं काही नाही.
त्याने तुझंच तुझंच असं नाही केलं असेल, त्याने अनेकांचं केलं असेल, अनेकांचं केलं असेल.
हा, पण माझ्यासाठी मेनली टाकलं होतं की ह्याचं उडवायचंच आहे म्हणून. <laughs> जाऊ द्या, आता विषय सिरियस झालेला आहे, मरू दे, बोर झालं, तुम्ही जावा, काय करत आहे.
असे पण असतात. हो ना, परत रडू नकोस, रडू नको, जा जिमला तू, जिमला. तर त्या अकाउंटसाठी रडत बसशील, त्याची त्याला अक्कल येईल कधी ना कधी.
रडत बिडत नाही मी, का बस, नो क्राईंग.
नाही तर मम्मा मम्मा करत बसशील.
तर गाईज, हा सिरियस झाला टॉपिक, मम्मीने हसवलेलं आहे. ओके, बट मला एका चांगल्या कॉन्टॅक्ट थ्रूच कळलं की ते कोणीतरी मुद्दामून करून आणलं माझ्या अकाउंटचं, आणि ती खरी गोष्ट आहे, सिरियसली करून आणलं. मला म्हणजे आता कसं सांगू तुम्हाला, तर एक्झॅक्ट एवढं सांगायला गेलं तर मग सगळंच कळेल, बट मुद्दामून केलं आणि ते अजून पण तसं होल्ड करून ठेवलं. कारण मी तुम्हाला बोललो ना, माझं पहिल्यांदा जेव्हा अकाउंट गेलं, बरोबर अकाउंट गेलं, त्यानंतर दहा एक आठ दहा दिवसांनी परत आलं. मग मी खुश झालो की आलं झालं, मी व्हिडिओ व्हिडिओ टाकला, सगळीकडे सांगितलं की आलं माझं, आलं माझं. आणि ते आल्यानंतर माझं सहा वेळा सस्पेंड होऊन परत आलं होतं. आणि सातव्यांदा जेव्हा माझं गेलं, जेव्हा सात एप्रिलला, तेव्हा ते गेलंच डायरेक्ट. आणि आता तीन महिने झाले सात जुलैला की ते माझं गेलंच आहे. मग ते कोणीतरी माझं मुद्दामून कंटिन्यू घालवत होतं की आलेलं अकाउंट सस्पेंड व्हायचं, परत अपील करायचं, परत यायचं, परत जायचं, परत अपील करायचं, परत यायचं, परत सस्पेंड व्हायचं, परत अपील करायचं, परत जायचं, असं कंटिन्यू सहा वेळा झालं.
असं नाहीये. नाही, ह्याच्यात
आणि सातव्यांदा डायरेक्ट
तिकडेच जायचं भरायचं का?
डेंजर विषय. आता मी चाललोय जिमला, तुम्ही बघत राहा ब्लॉग, होईल मस्त इंटरेस्टिंग, कंटिन्यू करा. चला तर गायज, आता निघालेलो आहे जिमला. नेहा पण येते माझ्यासोबत जिमला.
नाही, आम्ही आलो कामाला. आमची झाली सकाळी वॉक बिक सगळं करतो आम्ही.
जॉबला.
सकाळचं करतो, दुपारचं नाही करत जिम बिम.
शांत बसते का? सांगायचं ना लोकांना मी दुपारी जातो. कळलं का तुम्हाला?
किती वाजले? किती वाजले?
साडेबारा.
इथं ऑफिसला जायचा वेळ होतो.
बाय बाय गाईज, जाऊ दे. साडेबारा तर साडेबारा. गाईज, आता मी निघालोय. Bye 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 bye. तर आता मी निघालोय, चला जिमला जाऊयात गाईज पटकन. तर गाईज, आज शोल्डर वगैरे मारले, आज शोल्डर लेग्स मारलेत.
जिमला जातोय. मोहित पण आलाय. मोहित मोहित जाडा झालाय, त्यामुळे तो जिममध्ये पळायला आलाय आता. पण आता मी ठरवलंय forty five to sixty days proper diet करायचा. जिम तर रेग्युलर करायचा प्रयत्न चालू आहे. कामामुळे कधी कधी जाता येत नाही, कुठे बाहेर गेलो काय झालं, तर डाएट प्रॉपर करणार आहे आणि मॅक्झिमम टाईम जिम करण्याचं मी ठरवलंच आहे. मे बी आता म्युझिक चालू आहे म्हणून मी फास्ट फॉरवर्ड केलं असेल, तर ठीक आहे, तुम्ही बघत राहा ब्लॉग. आता करतोय अजून छान छान ब्लॉग्स बघत राहा. चला, हाय शपथ.
सो गाईज, मी आता बघा डायरेक्ट साडेसात आठला व्लॉग चालू केलेला आहे. आत्ता आलेलो आहे मी ए सेवन वुमनला आलेलो आहे. इथं जबरदस्त आत्ता ऑफर टाकली आम्ही ऑनलाईनला. कॉटनमध्ये थ्री पीस कुर्ती सेट टाकलेत. तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण ऑनलाईन ऑर्डर करू शकता. हे बघा, हे कॉटनमध्ये थ्री पीस कुर्ती सेट आहेत. हे दिसतंय का बघ की पहिल्यांदा. कॉटनमध्ये थ्री पीस कुर्ती सेट आहेत. आर्टिकल बघा, जवळ ना दाखव. याच्यावर धाग्याचं काम पण आहे बघा किती बारीक. एकदम प्युअर कॉटनमध्ये थ्री पीस कुर्ती सेट आहेत. याची ओढणी बघू, याची ओढणी बघा, ओढणी पण प्युअर कॉटनमध्ये. रेट काय टाकला माहिती आहे का ऑनलाईनला याचा? पाचशे सत्त्याण्णव, फाईव्ह नाईन्टी सेवनमध्ये with free home delivery. Total चार डिझाईन टाकलेत. ही पण डिझाईन बघा ह्याच्यामध्ये जबरदस्त. आणि ही पण ओढणी आहे बघा ह्याच्यामध्ये, त्याची पण ओढणी आहे. फोटोज मी ना शक्य झालं तर फोटोज पोस्ट करेल. हे बघा, कॉटनमध्येच ओढणी आहे. अजून ही डिझाईन आहे ना, ह्याचे फोटोज बघितले की तुम्हाला समजेल. जबरदस्त आहे. ब्लॉग नाही करता आला पण करूयात, कंटिन्यू करा तुम्ही, बघत राहा ब्लॉग. आता अजून इंटरेस्टिंग होईल, थोडे कस्टमर चालू आहेत त्यामुळे बघत राहा. इथं ब्लॉगच घेता येत नाही काय ना, कोण ना कोणतरी असतंच. बघत राहा ब्लॉग. काय तुम्ही भांडू नका, फालतू टाइमपास करू नका.
ठीक आहे दादा, मी काय म्हणतो, तुम्ही मुंबईला चालले ना दादा?
तर गाईज, हां हां
मुंबईला चालले ना, तर नरूला भेटू द्या मुंबईला.
कोणाला? बापरे, अरे बापरे, अरे
नाही, अरे असं नाही बोललो का मुलगा आहे मुलगी, पण भेटू द्या त्याला असं.
बापरे. तर गाईज, आता मेन्सला आहे. आज विश्ल्या पण आलेला आहे. मला आज मोहित पण भेटला बाबा जिम मध्ये.
कुठं? अरे बाप,
जवळजवळ आता मी पण मला वाटते कधी रे दीड दीड दोन महिन्यांनी भेटतोय ह्याला पण. आणि मोहित पण मला अचानक जिममध्ये भेटला आज. आम्ही चाललोय आता मूवीला आणि मूवी पण जरा आम्हाला रिव्ह्यू भारी वाटले. मला थोडे सस्पेन्स थ्रिलरवाले मूवी जरा भारी वाटतात. सो चाललोय आम्ही, महाराजा म्हणून एक मूवी आहे जबरदस्त, तो बघायला चाललोय. आणि नाही आपल्याला नरूची पोल नाही खोल करायची आता या ब्लॉगमध्ये.
दादा बोलायचे, दादा नाही बोलायचं बोल.
अरे बापरे, नरे काय सगळे बोलायला लागले.
घरचे ब्लॉग बिग सगळं बात आहेत.
सगळं
अरे सॉरी.
चुकून पण विसल्या सांगू नका, तू सांगून दिल डायरेक्ट.
डायरेक्ट माझे एक्सप्रेशन चेंज झालं.
लोको दादा लोको.
नाही, इकडचं
इकडचे इकडचे इकडे का?
अरे
ते आता मुंबईला चालले ना, तर मुंबईला
ओ बापरे
आपल्या कितीतरी सिटी आहेत तिकडं.
बापरे, हे थोडा बड्डेच्या आधी डेंजर झाला विषय. नरूचा बड्डे आता.
आता बर्थडे मग तुझी रोज
हा, आता आम्ही सगळेजण चाललेलो आहे नेहाला घ्यायला. मग नेहाला घेऊन डायरेक्ट पिक्चरला जाणार आहे. जाऊ दे, नरूला त्रास द्यायला नको गाईज, बिचारा टेन्शन मध्ये येतो.
त्याचं तोंड पहा, त्याचं तोंड. Fake smile.
बघत राहा ब्लॉग. चला तर गाईज, आता निघालेलो आहोत आम्ही मूवीला. आता नेहा पण आली आहे बघा तिथे, चिक्या पण आहे मागे.
डोळ्यावर डायरेक्ट जात आहे.
का तुला झोप येते का?
नाही, एकदम डायरेक्ट हे जात आहे, फ्लॅश फॉरवर्ड.
काय चिक्या बघा कसा दिसतो, एकदम शांत. चिक्या खूप शांत आलाय. काय झालं चिक्या, तू शांत असा काय विषय? त्याच्या आयुष्यात खूप दुःख आहे. तुम्हाला तो एक दिवशी सांगेल सगळं. आपलं प परभणीमध्ये सेलू सिटीमध्ये आपलं ओपनिंग आहे. सेलू सिटी, येस.
कधी आहे?
किती किलोमीटर आहे माहिती का नेहा?
हम्म.
चारशे किलोमीटर.
हो,
हो, येणार ना चारशे किलोमीटर तू.
चारशे.
आणि सांगलीला पण आहे. सांगलीला ना, अं, सांगलीला कधी मे बी सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला सांगली सिटीमध्ये आपलं ए सेवन ओपन होतंय. आणि सेलू सिटी म्हणजे सेलू सिटी परभणी जिल्ह्यात अं, सेलू सिटीला सतरा तारखेला ओपनिंग आहे. सोळा किंवा सतरा आहे, पण मे बी सतरा डन होईल. सो कोण कोण आहे आपलं सांगलीवाले सबस्क्रायबर, कोण कोण आहे आपले सेलूचे सबस्क्रायबर, कोण कोण आहे आपले, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सेलूला यायला म्हणजे आम्हाला डायरेक्ट चारशे किलोमीटर यावं लागणार आहे, पण तरी पण येणार आहे मी तिथे सगळं बघायला. सो मला कमेंट करून नक्की सांगा. आता मूवीला चाललो आम्ही, मस्त आल्या. बाकी तुम्ही बघत राहा ब्लॉग. काहीच आत्ता आता इंटरवल झालेली आहे बरोबर. आणि नेहा जेवण आली तरी पण गपागप खाती.
तुम्हाला सांगते काय
पिक्चरला आलो ना आपण, पिक्चरला आलो की नेहमी ती गुटक्यावाले ऍड लागते काहीच. मग ती नेहाला खूप आवडते गुटक्यावाली ऍड.
ती त्याला आवडते त्याला, म्हणून तो नेहमी
हा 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 काय काय हा
काय नाही, काय नाही.
त्याला खूप जास्त आवडते म्हणून तो करत.
हा हा पुढे पोल खोलता खोलता राहिलेली आहे.
अरे बापरे.
नऱ्या नऱ्या नऱ्या
नरू हसतो काय? नरू,
नरू
गप्प बसला
नरू हसतो का बरे?
लक्षच नाही देते, मी बघतच नाही.
नरू गप्प बसला एकदम.
नरूचा मुंबईचा विषय
अरे आत्ताच बोलत होता रे बड्डेला जायचं.
मला सांगतोय, पण मी उद्या चाललोय म्हणतोय, परवा बर्थडे मला.
येस बरोबर.
अरे आम्ही चाललोय मुंबईला उद्या. खरंच चाललोय म्हणजे कामानिमित्त चाललोय, पण नरू काय करणार काय माहित नाही मला आता. तर तुम्ही बघत राहा ब्लॉग.
पिक्चर चालू होईल आता.
तर गाईज, झालेला आहे मूवी पाहून झालाय आमचा, आता निघालोय मी आणि नेहा आहे आता फक्त. विश्ल्या आणि आपली सगळी बाकी टीम आता विश्ल्या त्यांना सोडेल घरी, मग ते जातील. पण आम्ही जो मूवी आता बघितलाय ना, शपथ म्हणजे ना मी शंभर टक्के एक हजार एक टक्के रेकमेंड करेल की महाराजा मूवी तुम्ही शंभर टक्के बघा. अंगावर काटा नाही आला ना नेक्स्ट शेवटला तुम्हाला, म्हणजे शेवटचा जो तुम्हाला फर्स्ट टाइम दृश्यम बघितल्यावर कसं वाटलं होतं ना, त्याच्यापेक्षा पण तुम्हाला जास्त भारी वाटेल हा पिक्चर बघून. एक नंबर झालाय, म्हणजे जबरदस्त झालाय. आता मला ना दोन तास झोपच येणार नाही, मला सकाळी मुंबईला जायचं कामासाठी, पण आता मला झोपच येणार नाही, एवढं डेंजर माझ्या डोक्यावरती आता हे झालंय असं. म्हणजे बघा आता पिक्चरचा इम्पॅक्ट झाला असं, एवढा भारी आहे. वाटला नेक्स्ट लेवल पिक्चर आता.
जबरदस्त, नेक्स्ट लेवल स्टोरी आहे ऍक्च्युली. स्टोरी तर भारी बनवली.
आणि स्क्रीन प्ले
लास्टला तर काय सांगायलाच नको, डायरेक्ट काटे लागलेले माहितीये का, असं पण होतंय, बापरे.
<laughs> मेन म्हणजे स्क्रीन प्ले जो बसवलाय ना, असा थोडासा जो स्क्रीन प्ले केलाय ना तो सर्वात भारी आहे. म्हणजे स्टोरी तर आहेच मस्त आहे, पण स्क्रीन प्ले त्या स्टोरीला जसं बसवलं ना स्क्रीन प्ले मध्ये जबरदस्त आहे.
हम्म.
शंभर टक्के तुम्ही आत्ता हा पिक्चर बघितला पाहिजे हंड्रेड पर्सेंट. कारण ह्याचं काय प्रमोशन नाही करत आहे कोण, काय नाही करत आहे, बट क्वालिटी एक नंबर. आता आम्ही चाललोय घरी गाईज, आणि अशा प्रकारे आपला आजचा व्लॉग हा एंड होणार आहे. मी घेतोय व्लॉग बघा, आता करतोय कंटिन्यू व्लॉग करायचा प्रयत्न. सो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र. <laughs>
<laughs> Bye bye, thank you.